राजमाता जिजाऊ नर्सिंग स्कूल, वाखरी, पंढरपूर येथे स्वराज्याचा मूलमंत्र देणाऱ्या राजमाता जिजाऊ मासाहेब यांना पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात आले. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष जयंत नायकुडे यांच्या हस्ते राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून वंदन करण्यात आले. राजमाता जिजाऊ या अवघ्या महाराष्ट्रासाठी वंदनीय व आदर्श माता आहेत. स्वराज्याचे स्वप्न उरी धरून त्यांनी शिवरायांना घडवले. शिक्षण, न्याय, व्यवहार ज्ञान, राज्यकारभार असे अनेक गुण आपल्या अपत्याच्या अंगी यावेत यासाठी त्या सतर्क राहिल्यात. स्त्रीच्या खंबीर निराधारी रूपाचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे राजमाता जिजाऊ मासाहेब. प्रत्येक स्त्रीसाठी जिजाऊ आदर्श आहेत. निर्धार व योग्य पाठबळ यांच्या योगे स्त्री कोणत्याही क्षेत्रात सक्षमपणे आपला ठसा उमटवू शकते. याच विचारातून व राजमाता जिजाऊचा आदर्श ठेवून आम्ही राजमाता जिजाऊ नर्सिंग स्कूलची स्थापना सन दोन हजार तीन मध्ये केली असून मुलांनी शिकावे, आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी व्हावे, स्वतःबरोबरच आपल्या कुटुंबासही बळ द्यावे आमच्या संस्थेचे ध्येय असल्याचे मत यावेळी जयंत नायकुडे सर यांनी व्यक्त केले. राजमाता जिजाऊ मासाहेब यांना पुण्यतिथी निमित्त अभिवादन करताना संस्थापक अध्यक्ष जयंत नायकुडे, संस्थेच्या संचालिका सौ उर्मिला नायकुडे, उपाध्यक्ष डॉक्टर दादासाहेब नागणे, शिक्षकवृंद बोंदर शालिनी, दही कांबळे ऋतुजा, बंडगर गायत्री, प्रथमेश डोंबळे व संस्थेचे मार्गदर्शक संभाजी यलमार आदी उपस्थित होते.